उद्योग मंत्र्यांना आम्ही सांगितलंय उद्योग आणा उद्योग आणा पण आता तुम्ही एकदा त्यांच्याशी बोला उद्योग इथं आले पाहिजे रोजगार तरुणांना मिळाला पाहिजे एमआयडी ची एक्विशन झालंय मग आता इकडे बारा वर्ष झाले आता काही चौदा वर्षाचा वाट बघताय म्हणजे संपवायला मग येतील आता ना मग उद्योग येतील शब्द देऊ कमी बाबा आता मी बघा एकदा शब्द दिला की पाळतो त्यामुळे तुम्ही तात्काळ त्याची प्रक्रिया करा आणि बघा हे आता लोकांचा आग्रह आहे कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि तरुणांचा आग्रह आहे माझ्या लाडक्या बहिणी तुम्ही सांगायची गोष्ट की आता समोरचे लोक येतात म्हणता आम्ही हे करणार आता काल ते म्हणाले एम आय डी सी एम आय डी सी ऑलरेडी आलेली आहे एम आय सीचं रेट करायचं कमी करायचं कामसुद्धा साहेबांनी ऑलरेडी आम्ही केलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक असते त्या बैठकीमध्ये साहेबांनी जी आहे ती मुख्यमंत्री महोदयांकडून ते हजार बाराशे रुपये येऊन साडेसातशे रुपये रेट ऑलरेडी साहेबांनी केलेलं आहे परंतु जे आपले समोरचे उमेदवार आहे ज्या पक्षात आहे त्यांचे जे काही काल मंत्री आलेले होते त्यांनी जे काय भाष्य केलेलं होतं ते आल ऑलरेडी साहेबांनी जे सगळं मंजूर करून आणलेलं आहे म्हणजे एम आय डी सी सुद्धा मंजूर आहे त्याचे रेटसुद्धा कमी केलेले आहे त्याच्यावर कांदा प्रक्रिया उद्योगसुद्धा साहेबांनी जे आहे पन्नास एकरवर मंजूर करून आणलेलं आहे त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होणार आहे तर अशा रीतीने एम आय डी सीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काम करण्याला सुरू केलेले आहे